महिला आघाडीकडून पोलीस बांधवांना राखी, भाऊबीज साजरी. भावबंधांचा सण पोलिसांसोबत अकोट व तेल्हाऱ्यात भावनिक क्षण. रात्रंदिवस जनतेच्या सेवेसाठी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी सज्ज असलेल्या पोलीस बांधवांना राखी बांधून भारतीय जनता पार्टी महिला आघाडीने भावबंधनाचा सण साजरा केला. महिला आघाडीच्या वतीने अकोट व तेल्हारा पोलीस ठाण्यात हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा जयश्रीताई पुंडकर, जिल्हाध्यक्ष रुपालीताई काकडे, अकोटचे ठाणेदार झुंगरे साहेब, तेल्हाऱ्याचे ठाणेदार उलेमाले साहेब तसेच दोन्ही पोलीस ठाण्यांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी औक्षण करून, राखी बांधून आणि गोडधोड भरवून पोलीस बांधवांना सन्मानित केलं. महिलांच्या संरक्षणासाठी पोलिसांनी घेतलेले रात्रंदिवसाचे श्रम, प्रत्येक सणासुदीला दाखवलेली तत्परता आणि संकटसमयी दिलेला भक्कम आधार याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान भावनिक वातावरण निर्माण झाले. पोलीस कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर भावबंधाची चमक आणि आनंद स्पष्टपणे दिसत होता. महिला आघाडीच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून हा भावनिक क्षण उपस्थित सर्वांच्या मनात दीर्घकाळ स्मरणात राहणार आहे. यावेळी अकोट मंडल अध्यक्ष गोपालभाऊ मोहोड, तेल्हारा मंडल अध्यक्ष गणेशभाऊ रोठे, मोनिकाताई वाघ, कुसुमताई भागवत, रुपेश भाऊ राठी, दिलीप भाऊ पिवाल, उज्ज्वला दोबाडे, मायाताई धुळे, शुभांगीताई टिंबझरे, सिंधुताई गडम, संगीताताई अढाऊ, जयश्रीताई सोनटक्के, सीमाताई जाधवानी, रामेश्वर हागे, अनिल भाऊ पोहणे, विवेक धुळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.